एका गावातल्या शेतातून रात्रंदिवस येणाऱ्या एका विचित्र आवाजाने लोक हैराण झाले होते. अखेर जेव्हा लोक त्या शेतात पोहोचले तेव्हा तिथं त्यांना धक्कादायक दृश्य दिसलं. दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तिथं शेतात एक मोठा किंग कोब्रा साप पाहून ते थक्क झाले. लोकांनी वन विभागाला किंग कोब्रा पकडल्याची विनंती केली. माहिती मिळताच वन विभाग घटनास्थळी पोहोचले असता तेथील गोंधळामुळे सावध झालेला कोब्रा गायब झाला. मात्र त्या ठिकाणी वन विभागाला जे आढळून आलं ते पाहून ग्रामस्थ घाबरले. तिथं किंग कोब्राची अंडी सापडली. घटना कन्नूरमधील आहे. ही अंडी पाहून गावकऱ्यांना समजलं की किंग कोब्रा पुन्हा त्या शेतात येऊ शकतो. त्यामुळे ती अंडी तिथून हटवण्याची मागणी त्यांनी सुरू केली. यानंतर वन विभागाने तोडगा काढला. त्यांनी या संदर्भात वन्यजीव संरक्षण संस्थेचे सक्रिय सदस्य साजी बेक्कलम यांच्याकडे मदत मागितली. यानंतर शाजी बेक्कलम यांनी ही विषारी सापाची अंडी आपल्या घरात ठेवण्याचं मान्य केलं. एवढंच नाही तर त्यांच्यापासून कोब्राची पिल्लं तयार करण्याचंही मान्य केलं. त्यांनी आपल्या गावातील घरात कृत्रिम अधिवास तयार करून 16 किंग कोब्राची पिल्लं तयार केली आहेत.